पाणंद शिवरस्त्यांची मोजणी आणि या रस्त्यांच्या दुतर्फा वृक्ष लागवडीचा उपक्रम लातूर तहसीलच्या वतीने उटी खुर्द येथे राबविण्यात आला उपक्रम. लातूर तालुक्यातील अठरा शिवरस्त्यांची करण्यात आली मोजणी. लातूर तालुक्यातील गाव नकाशावरील अठरा अतिक्रमित पाणंद आणि शिवरस्ते मोकळे करून त्यांची मोजणी करून या रस्त्यांच्या दुतर्फा वृक्ष लागवड करण्याचा उपक्रम आज लातूर तहसील प्रशासनाच्या वतीने राबवण्यात आला आहे. महसूल सप्ताहांतर्गत लातूर तालुक्यातील उटी खुर्द येथे प्रातिनिधिक स्वरूपात शेतरस्त्याचे उद्घाटन करून या उपक्रमास सुरुवात करण्यात आली आहे. यानंतर या अर्ध्या किलोमीटरच्या शिवरस्त्याच्या दुतर्फा जवळपास दोनशे वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमामुळे शेतात ये जा करणाऱ्यांसाठी शेतकऱ्यांची सोय होणार असून वृक्ष लागवडीमुळे आणि या रस्त्यावर भविष्यात अतिक्रमण होणार नाही, अशी माहिती यावेळी उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे विरोळे यांनी दिली आहे.
सध्या शेत रस्त्यांचा प्रश्न हा शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. शेती असेल, पाणी असेल, तरी सुद्धा जर शेतात जायला जर रस्ता नसेल तर शेतकरी हा हतबल होऊन झालेला आपल्याला पाहताना दिसतो की सर्वात जास्त तक्रारी ह्या शेतरस्त्यांच्या आहे. तर आज आमचा तीन ऑगस्टचा उपक्रम आहे की जे जे गाव नकाशावरील रस्ते आहेत की जे कोणी अडवलेले असतील तर ते मोकळे करून त्याची मोजणी करून त्या झाडांच्या दुतर्फा झाडे लावण्याचा आजचा आमचा उपक्रम आहे. आज आमच्या तालुक्यामध्ये अठरा रस्ते जे अतिक्रमित झालेले आहेत ते मोकळे करून त्या रस्त्यांची मोजणी करून झाडं दोन्ही दोन्ही बाजूने लावण्याचा आज आम्ही सगळ्याच आमचे जे ग्रामस्तरीय महसूल अधिकारी आहेत, मंडळ अधिकारी आहेत, आज हा उपक्रम राबवत आहोत. झाडांमुळे आम्ही बऱ्याचदा असं होतं की मामलेदार कोर्टा कोर्ट ॲक्ट खाली शेतकऱ्यांचे रस्ते मोकळे केले जातात, अडथळा दूर केला जातो, परंतु पुन्हा ते रस्ते म्हणजे तिथे पुन्हा अडवण्यात येतात. तर त्यामुळे हे अतिक्रमण हे कायमस्वरूपी काढून शेतकऱ्यांना एक खात्रीचा रस्ता त्यांच्या शेताला जाण्यासाठी मिळावा हा आजचा उद्देश आहे. त्यामुळे झाडं दोन्ही लागून आपण पर्यावरणाचं तर रक्षण करणारच आहोत, परंतु शेत रस्त्यांचं पण या ठिकाणी पुन्हा ते लोकांना कायमस्वरूपी मिळतील हा या उपक्रमाचा उद्देश आहे. आज आम्ही उटी या गावामध्ये आहे लातूर तालुक्याच्या. तर यामध्ये निलेश कांबळे यांच्या शेताला जाण्यासाठी त्यांना वर्षानुवर्षापासून रस्ता नव्हता, तर आज त्यांच्या शेताच्या बांधावरून कलम एकशे त्रेचाळीस खाली हा रस्ता त्यांना मिळालेला आहे. चारशे मीटरचा हा रस्ता आहे, परंतु हा रस्ता मिळून सुद्धा तो कायमस्वरूपी मिळावा आज त्यांनी आणि इथल्या सगळ्याच गावातल्या लोकांच्या पुढाकारांनी खूप चांगल्या पद्धतीने आज अडीचशे झाडं आम्ही इथं लावणार आहोत. आणि आमचा हा उपक्रम एक सगळ्यांसाठीच आदर्श होऊन जास्तीत जास्त रस्ते हे शेतकऱ्यांना मिळतील हीच अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करते. धन्यवाद.
नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.